जिल्हा परिषदेचे अधिकारी तुपाशी, आरोग्य कर्मचारी उपाशी. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना गेल्या अनेक दिवसांपासून उशिरा पगार मिळत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. जिल्हा परिषदेतील आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचा एप्रिल महिन्याचा पगार झालेला नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. आरोग्य विभागातील काहींच्या चुकीचा कर्मचाऱ्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. अनेकांना कर्जाचे हप्ते व मुलांच्या शिक्षणासाठी दर महिन्याला पैशांची गरज असते. परंतु गरजेच्या वेळी कर्मचाऱ्यांचा पगार न मिळाल्याने कर्मचाऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. पगाराला उशीर का झाला याबाबत कर्मचाऱ्यांनी वरिष्ठांना विचारणा केली असता पगारासाठी अनुदान नसल्याचे सांगितले जात आहे. वास्तविक हे कारण नसून कर्मचाऱ्यांच्या पगारावर वरिष्ठांच्या सह्या झालेल्या नसल्याची कर्मचाऱ्यांमध्ये चर्चा सुरू आहे. सध्या शाळा महाविद्यालयांना उन्हाळ्याच्या सुट्टी आहे. या उन्हाळ्यासाठी अनेकांची मुले व कुटुंबीय फिरण्यासाठी बाहेर जात असतात. परंतु आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचे पगार नसल्यामुळे कर्मचाऱ्यांपुढे मोठा पेच निर्माण झालेला आहे. यामुळे घराघरात वादंग होत असून आरोग्य विभागाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली जात आहे. जिल्हा परिषदेतील आरोग्य विभागातील काही कर्मचाऱ्यांचा पगार नेहमीच उशिरा होत आहे. एका हेडवर अनुदान उशिरा येत असल्यामुळे कर्मचाऱ्यांचा पगार उशिरा होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रकार आरोग्य विभागात सुरू आहे. याकडे अधिकाऱ्यांनी आता लक्ष द्यावे अशी मागणी कर्मचाऱ्यांमधून होत आहे. एप्रिल महिन्याचा पगार उशिरा झाल्यामुळे कर्मचाऱ्यांवर कर्जाचे व्याज वाढले आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कारभारामुळे सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना आर्थिक भुर्दंड बसलेला आहे. त्यामुळे हा भुर्दंड कोण भरून देणार असा सवाल आता कर्मचाऱ्यांमधून केला जात आहे.